झी 24 तासनं जोपासलेल्या सामाजिक बांधिलकीची मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विशेषत्वानं दखल घेतली. झी 24 तास मराठी सन्मान सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी झी 24 तासनं पूरग्रस्तांसाठी सुरू केलेल्या फक्त लढ म्हणा या विशेष मोहिमेचं तोंड भरून कौतुक केलं. तसंच मुख्यमंत्र्यांनी झी 24 तासचे संपादक कमलेश सुतार यांचा पगडी घालून सत्कार केला. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याची ग्वाही देखील यावेळेला मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. झी 24 तासच्या फक्त लढ म्हणा या मोहिमेला मुख्यमंत्र्यांचं बळ. शेतकऱ्यांच्या मुलांना सरकार देणार मदतीचा हात. झी 24 तासच्या उपक्रमाचं फडणवीसांकडून कौतुक. महापुरानं महाराष्ट्रातील 19 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतीच्या नुकसानीमुळे फक्त शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं नाहीये, तर शेतकऱ्यांच्या मुलांचं शैक्षणिक भवितव्यही धोक्यात आलंय. सरकार शेतकऱ्यांना मदत करत असताना शेतकऱ्यांच्या मुलांकडे फारसं लक्ष गेलं नव्हतं. झी 24 तासनं शेतकऱ्यांच्या मुलांचाही विचार केला. शहरात शिकणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलांना कशी मदत होईल यासाठी फक्त लढ म्हणा ही मोहीम सुरू केली. या मोहिमेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. पुढे शिकायचं कसं या विवंचनेत असलेल्या मुलांना झी 24 तासच्या मोहिमेमुळे आधार मिळालाय. अवघ्या 2 ते 4 दिवसात शेतकऱ्यांच्या मुलांना लाखोंची मदत मिळाली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही झी 24 तासच्या उपक्रमाचं कौतुक केलंय.
फक्त लढ म्हणा अशा प्रकारची जी काही भूमिका ते घेऊ शकतील अशा प्रकारे त्यांना मदत झाली पाहिजे. आणि त्या दृष्टीने समाजातले अनेक लोक हे पुढे येत आहेत आणि झीने हा खूप सुंदर उपक्रम सुरू केला आहे, ज्यातनं जे काही गरजू आहेत त्यांच्या संदर्भातल्या स्टोरीज या समाजापर्यंत पोहोचत आहेत आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात समाजातनं मदत मिळते. आम्ही देखील समाजातल्या अनेक दानशूर लोकांना हे सांगितलं की तुम्ही मदत करा. मुख्यमंत्री सहायता निधीला देखील अगदी भरभरून लोक मदत करतायत. त्यामुळे अनेक गोष्टी ज्या आपल्याला अशा काळामध्ये नियमाच्या पलीकडे जाऊन कराव्या लागतात, नियमातले तर ज्या गोष्टी असतात त्याला आपण मदत करतोच, ती सरकार करतं, पण अनेक गोष्टी अशा असतात की ज्या नियमाच्या पलीकडे जाऊन आपल्याला मदती कराव्या लागतात. अशा मदतींकरता अशा प्रकारचे फोरम किंवा अशा प्रकारची व्यवस्था ही अत्यंत महत्त्वाची असते. आणि म्हणून मी झीचं अतिशय मनापासनं कमलेशजी अभिनंदन करेन. <coughs> आपण बघा, आव्हान केल्याबरोबर या ठिकाणी आपल्याला त्याचा प्रतिसाद मिळणं सुरू झालेला आहे आणि मला विश्वास आहे की खूप प्रतिसाद याला मिळेल. आणि आज झीच्या माध्यमातूनही राज्यातल्या बळीराजाला, राज्यातल्या शेतकऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला मी सांगू इच्छितो की संपूर्ण राज्य हे तुमच्या दुःखामध्ये तुमच्या सोबत उभं आहे आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला पुन्हा तुमच्या पायावर उभं केल्याशिवाय थांबणार नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं. त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाही अशी भूमिका मांडली. एवढंच नाही तर ओल्या दुष्काळाच्या उपाययोजना करताना पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या मुलांची फी माफ करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
मुख्यमंत्री सहायता निधीला देखील मोठ्या प्रमाणात लोक मदत करतायत आणि त्याही माध्यमातून अनेक गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या कुठल्याच नियमामध्ये आपल्याला कव्हर करता येत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी हळूहळू आढळतील त्याच्यावर आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं किंवा काही लोकांनी CSR देखील देण्याचं मान्य केलं आहे, त्या CSRच्या माध्यमातून आपल्याला कशी मदत करता येईल या संदर्भातला प्रयत्न आमचा असणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण हे याच्यामुळे बाधित होऊ नये, त्यांची स्वप्न कुठेतरी खंडित होऊ नये, अशा प्रकारचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
Zee 24 तासनं समाज आणि सरकारमधील दुवा म्हणून काम केलं. समाजातील एका घटकाची वेदना आम्ही मांडली. सरकार आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विद्यार्थ्यांच्या वेदनेची दखल घेऊन फी माफीची फुंकर घातली. शेतकऱ्यांच्या मुलांच्या शैक्षणिक भवितव्याला नख न लागता विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा मार्ग सुकर झाला, हीच मोठी समाधानाची बाब म्हणावी लागेल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.